मुंबईमध्ये पोटा पाण्यासाठी, पोटाची खळगी भरण्यासाठी यायचं, पण महाराष्ट्राच्या संस्कृतीकडे, महाराष्ट्राच्या अस्मितेकडे पूर्णपणाने दुर्लक्ष करून आपल्याच मस्तीत जगायचं, ही जी वृत्ती आहे त्या वृत्तीतून आलेला हा संताप आहे. आणि हा फक्त मनसेचा आहे असं मला वाटत नाही, हा प्रत्येक मराठी माणसाचा संताप आहे. तुम्ही त्याला फक्त एका पक्षाशी, आता मनसेने कृती केली म्हणून त्याला आपण मनसेचं नाव देतो, तर मुंबईतल्या मुंबईत राहणाऱ्या कुठल्याही मराठी माणसाला विचारलं तर त्याची रिॲक्शन हीच असेल की हे वागणं योग्य नव्हे. तुम्हाला मराठी येत नसेल तर समोरच्याला पोलाइटली सांगितलं पाहिजे की मला बाबा मराठी कळत नाहीये, मी शिकतोय, पण मुंबईमध्ये राहणार आणि आम्ही मराठी बोलणार नाही किंवा मुंबईची भाषा ही मराठी नाही असं बोलणं हा उद्दामपणा आहे, हा याला मुजोरी म्हणतात, हे खरं आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
आवाज येत नाहीये मला.
म्हणजे मनसेच्या कार्यकर्त्याने केलं, आता त्याला हिंसाचार म्हणायचा की त्याला प्रतिक्रिया म्हणायची याच्याबद्दल वाद असू शकतो. आता त्याच्या मागची भावना आपण समजून घेतली पाहिजे की मनसेच्या कार्यकर्त्यांनी समस्त मराठी लोकांची भावना तिकडे प्रदर्शित केली असं आपण त्याच्यामध्ये म्हणू शकतो.